नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोज एक लवंग खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच आरोग्यदायी व्हिडिओ तुम्हाला पुढेही पाहता येतील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या स्वयंपाकघरात अनेक पदार्थ असतात, पण त्यांचे महत्त्व आपल्याला माहीत नसल्याने आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि आजारी पडल्यावर विकतचे औषधं आणून खात बसतो. असं काहीसं लवंगचं सुद्धा आहे. लवंगची आठवण आपल्याला तेव्हाच येते जेव्हा सर्दी, खोकला असा त्रास होतो. पण आहारतज्ज्ञ असं सांगतात की लवंग अशी कधीतरी खाण्यापेक्षा दररोज नियमितपणे चावून खा, कारण त्यामुळे आरोग्याला खूप जास्त फायदे होतात. ते फायदे नेमके कोणते आहेत ते आपण पाहूयात. लवंग खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यात अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबाय बॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. ते दातांचे दुखणे, पोटाचे विकार आणि रक्तसाखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. लवंग ही नॅचरल पेनकिलर म्हणून काम करते. त्यामुळे मासिक पाळीला त्रास, डोकेदुखी, दाढदुखी असे अनेक त्रास कमी करण्यासाठी लवंग खाणे फायदेशीर ठरते. लवंगमध्ये असणाऱ्या अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल या घटकांमुळे शरीराच्या एखाद्या भागात असलेली सूज कमी होण्यासही मदत होते. लवंग पचनासाठी खूप जास्त फायदेशीर ठरते. त्यामुळे ज्यांना नेहमीच अपचन, ॲसिडिटी असा त्रास होत असतो त्यांनी दररोज एक लवंग नियमितपणे चावून खावी. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास लवंग उपयुक्त ठरते. त्यामुळे जर दररोज एक लवंग नियमितपणे खाल्ली तर वारंवार आजारी पडण्याचं प्रमाणही बरंचसं कमी होतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास लवंग उपयुक्त ठरते. त्यामुळे जर दररोज एक लवंग नियमितपणे खाल्ली तर वारंवार आजारी पडण्याचं प्रमाणही बरंच कमी होतं. मुखदुर्गंधी कमी होण्यासाठीही लवंग खाणे फायदेशीर ठरते. व्हिडिओमध्ये माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.